मुंबईच्या एका पॉश भागात राहणारा आर्यन, वयाने जेमतेम पंचवीस ते सव्वीस वर्षांचा, पण हातामध्ये गडगंज पैसा. वडील दादासाहेब शिरसाट यांचा रिअल इस्टेटचा मोठा व्यवसाय होता. आर्यनसाठी पैसा म्हणजे कागदाचे तुकडे होते. दिवसा महागड्या गाड्यांमधून फिरणे आणि रात्री मित्रांसोबत पार्ट्या करणे हाच त्याचा दिनक्रम होता. एका रात्री त्याचे मित्र त्याला शहरातल्या एका प्रसिद्ध डान्स बारमध्ये घेऊन गेले. तिथे आर्यनची नजर पडली मायावर. माया त्या बारमधील सर्वात सुंदर नर्तकी होती, पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच शांतता होती, जी आर्यनला पहिल्यांदाच जाणवली. आर्यनने त्या रात्री हजारो रुपये तिच्यावर उधळले. तो तिचा नाच पाहून नाही, तर तिच्या सौंदर्याने घायाळ झाला होता. दुसऱ्या दिवसापासून आर्यनचा मुक्काम दररोज तिथेच असायला लागला. तो आता फक्त पैसे उधळत नव्हता, तर त्याने मायाला महागड्या भेटवस्तू देणे सुरू केले होते. कधी सोन्याचा हार, कधी हियाची अंगठी, तर कधी बाजारात नुकताच आलेला महागडा आयफोन. माया, हे तुझ्यासाठी, आर्यनने एक सोन्याची चेन तिच्यासमोर धरत म्हटले. मायाने ती साखळी हातात घेतली, थोडा वेळ तिच्याकडे पाहिले आणि कपाटात ठेवून दिली. तिने कधीही मोठ्या आनंदाने त्या वस्तूंचे स्वागत केले नाही किंवा कधी आर्यनकडे काही मागितले नाही. आर्यनला वाटायचे की ती खूप स्वाभिमानी आहे, पण त्याच्या मित्रांना मात्र वेगळंच वाटत होतं. त्याचा जवळचा मित्र विक्रम त्याला वारंवार बजावत असे, आर्यन, अरे भानावर येही लोक फक्त पैशाची भुकी असतात. आज तुझ्याकडे पैसा आहे म्हणून ती तुला जी जी करते. ज्या दिवशी तुझे खिसे रिकामे होतील, त्या दिवशी ती तुला साधं पाणीही विचारणार नाही. ती तुला लुटते, मूर्ख बनू नकोस. पण आर्यनवर प्रेमाची आणि श्रीमंतीची धुंदी चढली होती. विक्रम, माया तशी नाहीये. तिच्या डोळ्यात मला माझ्याबद्दल प्रेम दिसतं आणि पैसा काय, तो तर आज आहे उद्या नाही. माझ्या बापाकडे खूप आहे. घरी परिस्थिती वेगळीच होती. दादासाहेबांना आर्यनच्या या वागण्याची कुणकुण लागली होती. एके दिवशी रात्री जेव्हा आर्यन उशिरा घरी आला, तेव्हा हॉलचे दिवे चालू होते. दादासाहेब सोफ्यावर गंभीर चेहऱ्याने बसले होते. आर्यन, हे काय चाललंय? व्यवसायात लक्ष देण्याऐवजी तू रात्रीचे कुंटणखान्यात पैसे उडवतोयस. तुला माहिती आहे का आपण किती मोठ्या प्रोजेक्टमध्ये अडकलो आहोत? दादासाहेब ओरडले. बाबा, तुम्ही कशाला काळजी करताय? पैसाच हवाय ना, तो मी कमवून देईन कधीतरी. आत्ता मला माझं आयुष्य जगू द्या. आर्यन उद्धटपणे बोलून आपल्या खोलीत निघून गेला. त्याला कल्पनाही नव्हती की त्याच्या पायाखालची जमीन सरकायला सुरुवात झाली आहे. दुसरीकडे बारमध्ये जेव्हा जेव्हा आर्यन मायाला पैसे द्यायचा, तेव्हा ती ते पैसे एका डायरीत नोंदवून ठेवायची. तिची एक जुनी खोली होती, जिथे ती आपल्या आजारी आईसोबत राहायची. आर्यन तिला भेटायला तिथेही जायचा.
तिथे गेल्यावर तिला महागड्या हॉटेलमधून जेवण मागवून द्यायचा. एके दिवशी आर्यनने विचारले, माया, मी तुला इतकं सगळं देतो, पण तू कधीच ते वापरताना दिसत नाहीस. तो आयफोन कुठे आहे? ती सोन्याची अंगठी का नाही घातलीस? माया हसली आणि म्हणाली, आर्यन, काही गोष्टी वेळ आली कीच वापरायच्या असतात. आणि तू दिलेला हा पैसा हा खूप मौल्यवान आहे, तो असाच खर्च करून कसा चालेल? आर्यनला तिचं बोलणं कोड्यात टाकणारं वाटलं, पण त्याने जास्त विचार केला नाही. त्याला वाटलं ती ते पैसे तिच्या घरी पाठवत असेल. काही महिने उलटले. अचानक मार्केटमध्ये मंदी आली. दादासाहेबांनी ज्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये सर्व संपत्ती लावली होती, तो प्रोजेक्ट कायदेशीर कचाट्यात अडकला. बँकेचे हप्ते थकले, कर्जदार घराबाहेर येऊन आरडाओरडा करू लागले. एका सकाळी आर्यनला जाग आली ती वकिलांच्या आवाजाने, शिरसाट साहेब, आता हे घर जप्त करण्याशिवाय बेकडे दुसरा पर्याय नाही. आर्यनचे पाय लटपटू लागले. ज्या वडिलांना तो म्हातारा आणि बावळट समजत होता, ते आज डोक्याला हात लावून रडत होते. सर्व गाड्या, प्रॉपर्टी आणि बँक बॅलन्स सील झाला होता. आर्यनच्या खिशात जे काही काही हजार रुपये होते, तेच आता त्याचे सर्वस्व होते. त्याच्या तथाकथित मित्रांना जेव्हा समजलं की आर्यन आता कंगाल झाला आहे, तेव्हा एकानेही त्याचा फोन उचलला नाही. विक्रमने सुद्धा मी बाहेर गावी आहे म्हणून फोन ठेवून दिला. आता आर्यनकडे राहण्याचं ठिकाण नव्हतं. तो रडत रडत त्याच बारच्या बाहेर गेला जिथे त्याने लाखो रुपये उडवले होते. पण खिशात पैसे नसल्यामुळे वॉचमनने त्याला गेटवरच अडवले. साल्या, पैसे असतील तरच आत ये, नाहीतर चालता हो. वॉचमनच्या या वाक्याने आर्यनच्या काळजात चर्रर्र झालं. त्याला त्या नर्तकीची, मायाची आठवण आली. त्याला वाटलं, मी तिच्यावर इतकं प्रेम केलं, तिला इतकं दिलं, ती नक्कीच मला मदत करेल. किमान आजच्या रात्रीपुरता निवारा तरी देईल. तो पाऊस पडत असताना तसाच भिजत मायाच्या त्या जुन्या खोलीच्या पत्त्यावर पोहोचला. तो पूर्णपणे खचला होता. त्याच्या डोळ्यात पश्चात्ताप आणि हतबलता होती. मुसळधार पाऊस पडत होता. मुंबईच्या त्या अरुंद गल्लीत आर्यन चिखलाने माखलेल्या अवस्थेत उभा होता. कधीकाळी मर्सिडीजमधून उतरणारा आर्यन आज एका फाटलेल्या छत्रीसाठीही महाग झाला होता. त्याच्या डोळ्यातून वाहणारे पाणी पावसाच्या थेंबात मिसळत होते. त्याने थरथरत्या हाताने मायाच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. मनात भीती होती, जर विक्रम म्हणत होता तसंच घडलं तर? जर मायाने मला ओळखायलाच नकार दिला तर? दरवाजा उघडला. समोर माया उभी होती. तिने नेहमीचा भपकेबाज मेकअप केला नव्हता. ती साध्या सुती साडीत होती. आर्यनची अवस्था पाहून तिच्या हातातील पाण्याचा तांब्या खाली पडला. आर्यन, तू या अवस्थेत? तिने धावत जाऊन त्याला आत घेतले. आर्यनला हुंदका आवरला नाही. तो जमिनीवर बसला आणि रडू लागला. माया, सगळं संपलं. बाबा रडतायत, घर जप्त झालं, मित्रांनी पाठ फिरवली. मी रस्त्यावर आलोय माया.
माझ्याकडे तुला द्यायला आता एक रुपयाही उरलेला नाही. माया शांत होती. तिने त्याला पाणी दिले, कोरडे कपडे दिले आणि शांतपणे जेवायला वाढले. आर्यनला नवल वाटले की तिने एकदाही त्याला तुझे पैसे कुठे गेले असे विचारले नाही. जेवण झाल्यावर आर्यन म्हणाला, माया, उद्यापासून मी कुठे जाईन मला माहीत नाही. पण एक सांग, माझे मित्र म्हणायचे की तू फक्त पैशासाठी माझ्यासोबत आहेस. आज माझ्याकडे काहीच नाही, तरीही तू मला आत घेतलं. तुला भीती नाही वाटत की तुझ्या मालकाला समजलं तर तो तुला कामावरून काढून टाकेल? माया खिडकीबाहेर पाहू लागली. आर्यन, जग काय म्हणतं यापेक्षा मला काय दिसतं हे महत्वाचं आहे. तू जेव्हा जेव्हा बारमध्ये यायचास तेव्हा तुझ्या हातात उधळण्यासाठी पैसा असायचा, पण तुझ्या डोळ्यात एक रिकामेपणा असायचा. तू कोणाच्या तरी प्रेमासाठी आसुसलेला होतास. मी तुझ्या पैशांवर नाही, तर तुझ्या त्या निरागसपणावर प्रेम केलं होतं. पण आर्यनला वाटले हे फक्त सांत्वन आहे. तो म्हणाला, पण आता मी तुला काहीच देऊ शकणार नाही. मी तुला दिलेले ते आयफोन्स, ते दागिने, ते तू विकून टाक. कदाचित तुला तुझं पुढचं आयुष्य सुखात घालवता येईल. मी आता निघतो. आर्यन उठणार इतक्यात मायाने त्याचा हात धरला. थांब, तुला काहीतरी दाखवायचं आहे. ती आतल्या खोलीत गेली आणि तिने एक जुना लोखंडी ट्रंक ओढत बाहेर आणला. त्यावर एक मोठं कुलूप होतं. आर्यनला वाटलं कदाचित यात तिचे जुने कपडे असतील. मायाने गळ्यातील चावीने ते कुलूप उघडलं. जसा ट्रंक उघडला, आर्यनचे डोळे विस्फारले. त्या ट्रंकमध्ये त्याने तिला दिलेले सर्व महागडे आयफोन्स त्यांच्या मूळ बॉक्समध्ये तसेच होते. त्याने दिलेले सोन्याचे हार, हियाच्या अंगठ्या आणि तो प्रत्येक रुपया जो त्याने तिच्यावर उधळला होता, तो रबर लावून थप्प्यांच्या स्वरूपात तिथे ठेवलेला होता. हे हे काय आहे माया? आर्यनच्या आवाजात कंप होता. ही तुझी अमानत आहे आर्यन, माया धीरगंभीर आवाजात म्हणाली. ज्या दिवशी तू पहिल्यांदा माझ्यावर हजारो रुपये उधळले, त्याच दिवशी मला समजलं होतं की तुला पैशाची किंमत नाही. तुला वाटतं होतं की तू मला विकत घेतोयस, पण मला दिसत होतं की तू तुझं भविष्य उधळतोयस. तिने एक डायरी आर्यनच्या हातात दिली. त्यात प्रत्येक तारखेचा हिशोब होता. दहा जून सोन्याची चैन, पंधरा जुलै पन्नास हजार रुपये. माया पुढे म्हणाली, मी याला कधीच हात लावला नाही. मी बारमध्ये नाचून जे कमवायचे त्यात माझं आणि माझ्या आईचं घर चालायचं, पण तू दिलेलं हे धन मी तुझी ठेव म्हणून जपून ठेवलं. मला माहीत होतं, ज्या वेगाने तू पैसे उडवतोयस, एक दिवस तुला याची गरज नक्की पडणार. आज तो दिवस आला आहे. आर्यन सुन्न झाला होता. त्याने ज्या समाजाला आणि मित्रांना आपलं मानलं होतं, त्यांनी त्याला लाथ मारली होती आणि जिला तो फक्त एक नर्तकी समजत होता, जिच्या चरित्रावर लोक बोट ठेवायचे, तिने त्याच्या कठीण काळासाठी स्वतःची भूक मारून त्याचे पैसे वाचवले होते. माया, मी किती मूर्ख होतो. मी तुला काय काय समजत होतो आणि तू. आर्यन तिच्या पाया पडायला लागला.
मायाने त्याला सावरले, आर्यन, पैसा माणसाला अहंकार देतो, पण गरिबी माणसाला आरसा दाखवते. आज तू तो आरसा पाहिला आहेस. हे सर्व पैसे आणि दागिने घे. यातून तुझे घर सोडवून घे आणि वडिलांचा व्यवसाय पुन्हा उभा कर. पण माया, हे सर्व तुझं आहे, मी तुला दिलं होतं, आर्यन म्हणाला. नाही आर्यन, हे माझं असतं तर मी ते खर्च केलं असतं. हे तुझं होतं, तुझ्या वडिलांच्या कष्टाचं होतं, मी फक्त एक रक्षक होते, मायाने हसत उत्तर दिले. त्या बॅगेतील पैशांच्या जोरावर आर्यनने वकिलांची फी भरली आणि बँकेशी सेटलमेंट केली. त्याने आपली जुनी महागडी गाडी विकली आणि छोट्या स्तरावर वडिलांचा व्यवसाय पुन्हा सुरू केला. दादासाहेबांना जेव्हा मायाबद्दल समजले तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना अभिमान वाटला की त्यांच्या मुलाने शेवटी एक हिरा शोधला होता, पण तो सोन्याच्या खाणीत नाही, तर एका डान्स बारच्या अंधारात. एक वर्ष उलटले. आर्यन आता पुन्हा यशस्वी झाला होता. पण आता तो जुना उधळपट्टी करणारा आर्यन नव्हता. तो आता पैशांची किंमत जाणणारा एक परिपक्व माणूस झाला होता. तो पुन्हा एकदा त्या वस्तीत गेला. मायाने आता डान्स बारमध्ये काम करणे सोडून दिले होते. ती एका लहान मुलांच्या शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होती. आर्यनने तिच्यासमोर एक लहान बॉक्स ठेवला. माया हसली, पुन्हा दागिने? आर्यन म्हणाला, नाही, ही माझी अमानत नाही. हे माझं भविष्य आहे. बॉक्समध्ये लग्नाची अंगठी होती. माया, तू माझे पैसे वाचवले आणि आयुष्यही. आता माझं उरलेलं आयुष्य तुझ्या स्वाधीन करायचं आहे. तू होशील माझ्या घराची लक्ष्मी. मायाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने दिलेली ठेव आज एका पूर्णत्वाकडे आली होती. जगासाठी ती एक नर्तकी होती, पण आर्यनसाठी ती एक देवदूत ठरली. ही कथा आपल्याला शिकवते की माणसाचे चरित्र त्याच्या व्यवसायावरून नाही, तर त्याच्या नियतीवरून ठरते. पैसा आज आहे आणि उद्या नाही, पण माणसाने कमावलेली माणुसकी आणि कठीण काळात केलेली मदत हीच खरी संपत्ती असते. जर तुम्हाला मायाचा त्याग आणि आर्यनचा बदल आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधनाच्या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. कथेतील पात्रे, नावे आणि घटना यांचा कोणत्याही जिवंत किंवा मृत व्यक्तीशी संबंध आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा. या कथेचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावण्याचा किंवा कोणत्याही व्यवसायाचा अपमान करण्याचा नसून संकटाच्या काळात माणुसकी आणि नियोजनाचे महत्त्व अधोरेखित करणे हा आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.